Dharmdand news twenty four by seven, सदैव सत्यासोबत. माजी सैनिक चंदू चव्हाण यांना मारहाण करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करून सेवेतून बडतर्फ करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी धुळे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, जगदीश डुडवे, दिनेश पवार, सुरेश पवार, पप्पू अवाया आदी कार्यकर्ते उपस्थित होते. धुळे महानगरपालिका हद्दीत माजी सैनिक चंदू चव्हाण हे राहत असलेल्या परिसरात खाणीचं साम्राज्य पसरलंय. या परिसरामध्ये स्वच्छता ठेवण्यात यावी या मागणीसाठी आयुक्त महानगरपालिका कार्यालयासमोर आंदोलन सुरू असताना माजी सैनिक चंदू चव्हाण यांना अतिक्रमण विभागाचे अधिकारी प्रसाद जाधव व कर्मचारी युवराज खरात यांनी लाथ मारून धक्काबुक्की केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. एका सैनिकाला अशा पद्धतीनं वागणूक देऊन मारहाण केल्याच्या या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेकडून निषेध व्यक्त करतो. चंदू चव्हाण हे सैन्यात भारत पाकिस्तान सीमेवर कार्यरत असताना त्यांनी सीमा क्रॉस करून पाकिस्तानात प्रवेश केला. या कारणास्तव त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आले. भारत सरकारनं त्यांना नोकरीतून काढून आधीच त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. त्यासाठी त्यांचा संघर्ष देशातील सर्व नागरिकांनी उघड्या डोळ्यांनी पाहिला. धुळे महानगरपालिका हद्दीत ते राहत असलेल्या परिसरात खाणीचं साम्राज्य पसरले म्हणून त्यांनी माननीय जिल्हाधिकारी धुळे, आयुक्त महानगरपालिका धुळे यांच्या कार्यालयात अनेकदा चकरा मारल्या, परंतु परिसरातील घाण साफ करण्यात आली नाही म्हणून त्यांनी नाईलाजानं महानगरपालिका धुळे समोर आंदोलन सुरू केलं. परंतु त्यांचा आवाज व मागणी दाबण्यासाठी संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी एका सैनिकाला लात मारून धक्का देऊन बाहेर काढले. ही एक निंदनीय कृती आहे. एका सैनिकाला अशा पद्धतीनं वागणूक दिली जात असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. माजी सैनिक चंदू चव्हाण यांच्या आंदोलनाचा आम्ही जाहीर समर्थन करतो. माजी सैनिक चंदू चव्हाण यांना लाथांनी मारहाण करणाऱ्या, धक्काबुक्की करणाऱ्या संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करावा, सेवेतून बडतर्फ करण्यात यावे, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून आंदोलन छेडण्यात येईल असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आला आहे.
का देत नाही तुम्ही? डायरेक्ट धरतायत तुम्ही, का धरतायत रे? दहशतवादी का? हा दहशतवादी सारखं धरतोय मला. नाव सांग, तुझ्या घरी येतो माझ्या बायकोला घेऊन आणि सांगतो मी कसं काय करतो भाऊ आंदोलन. मग मारता आईला मुलीला कसं काय देतात तुम्ही? कानपट्ट्यात मारली नाही ये रे, मारते मारली, कानपट्ट्यात मारली.
याने लात सुद्धा मारली मला. कोण येतो? लात सुद्धा मारली त्याने. बघून घेऊ आज. हा, बघून घेऊ आज. कैची नका जरा, आतंकवादी नाही इथं. कैची नाही, आतंकवादी नाही इथं.
सांगितलं ऐकत ना.
काय? काय? तुमचं नाव काय?
चल चल, काय नाव?
तुमचं नाव काय?
चल, सांगू नका इथं पुढे.
हा? हे बघा, हे नगरपालिका आहे धुळेची. असं करत राहत आहे. त्याने लात मारली. अरे ये हे दुःख सैनिकाचं समजलं? ही या मोबाईल हिसकावणं, मारणं, छातीवर लात मारणं, हे धक्का मारणं, हे हे लोकशाही आहे. कुठे गेले लोकशाहीवाले? जे स्वतःला ढोल वाजवतात, कुठे गेले लोकशाहीवाले? कुठे गेले लोकशाहीवाले? त्याने लात मारली तर त्याला लाज वाटायला पाहिजे. सैनिकाला लात मारतोय मुलाला घेऊन. कशाला देतात रे? त्याला बी लात मारा, त्याला बी लात मारा, मारून टाका त्याला, खून घेऊन द्या त्याचा. अरे लात कशी काय मारली त्याला? हा? कशाला उभे राहतात? कुठे गेला ते आमदार, खासदार? या मुलाला सुद्धा लात मारता, बापाला लात मारतात साले. लाजा वाटायला पाहिजे रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.